आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. मिरज तालुक्यातील बेडग येथे मंगसुळी रोड पाटील वस्ती नजीक पाठलाग करून टेम्पो अडवून 5 ते 6 जणांनी पुण्यातील व्यापाऱ्यांचे 7 लाख रुपये लुटले. या प्रकारामुळे खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांच्या परिचितानेच हे कृत्य केल्याचा संशय आहे. चोरट्याच्या शोधासाठी पोलीस पथके विविध ठिकाणी रवाना करण्यात आली आहेत. MH 12 VT 7848 या टेम्पोतून लक्ष्मण कदम राहणार मुळशी, पुणे हे शनिवारी रात्री चालकासोबत पुण्यातून विजापूरला किराणा माल खरेदीसाठी जात होते. पहाटे 4 वाजता टेम्पो बेडगजवळ आल्यानंतर एक टेम्पो आणि मोटारीनं पाठलाग करीत बेडग मंगसुळी रस्त्यावर पाटील वस्तीजवळ टेम्पोच्या पुढील काचेवर चालकाच्या बाजूला कोयत्याने वार केले. यामुळे टेम्पो रस्त्याकडेला शेतात गेल्याने चालकाने थांबवली. दोन गाड्यातून आलेले 5 ते 6 जणांनी टेम्पो थांबल्यानंतर चालकाच्या हातावर कोयत्याने वार करून कदम यांच्याकडून किराणा माल खरेदीसाठी आणलेली 7 लाख रक्कम हिसकावून तेथून मंगसुळीच्या दिशेने पोबारा केला. बेडगेत व्यापाऱ्यांचे 7 लाख रुपये लुटल्याची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस दाखल झाले. पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. कदम यांच्या परिचित आणि माहितगार व्यक्तीने हे कृत्य केल्याचा संशय आहे. चोरट्याने लुटमारीसाठी वापरलेल्या एका वाहनाचा MH 10 BP 4517 हा क्रमांक पोलिसांना मिळाला आहे. या प्रकरणी 4 अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे.
आज रोजी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बेडग मंगसुळी रोडवर एक रोड रॉबरीची घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये फिर्यादी लक्ष्मण सिद्धोजी कदम हे मुळशीवरून विजापूरला चाललेले होते. ते किराणा मालाचे व्यापारी आहेत आणि किराणा माल खरेदी करण्यासाठी चाललेले होते. त्यांच्याकडे खरेदीची साठी ठेवलेली 7 लाख रुपये रक्कम होती. तर दोन गाड्यामध्ये आरोपी येऊन त्यांनी त्याची गाडी अडवून त्याच्यातून मग त्यांना कोयत्याचा धाक वगैरे दाखवून गाडीवर कोयत्याने वार देखील केलेले आहेत आणि त्या भीतीने ते पळून गेले. त्या दरम्यान ती गाडी ठेवलेली 7 लाखाची रक्कम ते घेऊन निघून गेलेले आहेत. अशा प्रकारे फिर्याद दाखल केलेले आहेत. तर या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं आपण तपास पथकं तयार केलेले आहेत. तपास पथकं रवाना झालेले आहेत. आरोपींचा शोध घेत आहेत. या गुन्ह्याचा आता सध्या गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करीत आहोत.